कुंभ राशी आजपासून ज्याची भीती होती तेच घडणार. 12, 13, 14, 15, 16, 17 ऑगस्ट या तारखेला सावधान. श्री स्वामी समर्थ. कुंभराशींच्या जातकांनो, हा फक्त एक व्हिडिओ नाही तर तुमच्या राशीच्या, तुमच्या स्वप्नांचे, संघर्षाचे प्रतिबिंब देखील आहे. मी अशा गोष्टी सांगत आहे ज्या तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मिळणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण येत्या 12 ते 17 ऑगस्ट या काळात तुमच्यासाठी फार धोकादायक आणि विशेष ठरणार आहे. या दिवसात अचानक आयुष्यात अचंबित करणाऱ्या घटनांचा तुफान उफाळा येईल, ज्यामुळे मनात भीती, चिंता वाढ होईल आणि आर्थिक नात्यांमध्ये भांडणे, कुटुंबात वाद, तणाव असलेली भीती. या काळात संयम, धैर्य आणि बुद्धीची गरज जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक निर्णय काळजीपूर्वक, दीर्घदृष्टीने घ्या, कारण लहानशी चूक तुमचं मोठं आयुष्य नष्ट करू शकते. कायदेशीर आणि आर्थिक फसवणूक, विश्वासघात आणि मानसिक त्रास यांचाही सामना करावा लागू शकतो. एक गोष्ट कान खोलून ऐका. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, एका तारखेला एक बाई तुमच्या घरी येणार आहे. ती चक्क ब्रह्मदेवाचा संदेश घेऊन येत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात भयानक उलथापालथ होणार आहे. ती तारीख कोणती आहे ती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आता आपण पाहूयात 11 ऑगस्ट हा दिवस कसा असेल. नवीन सुरुवात आणि चांगला दिवस. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप सकारात्मक असेल, कारण तुमच्या आयुष्यात एक नवीन आणि चांगली सुरुवात होणार आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही केलेल्या कामाचे आणि मेहनतीचे कौतुक होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला चांगली साथ मिळेल आणि नवीन प्रोजेक्टमध्ये यश मिळेल. आर्थिक बाबतीत जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक स्थैर्य वाढेल आणि तुमच्या मनात समाधान निर्माण होईल. कौटुंबिक जीवनात घरात शांतता आणि आनंदी वातावरण असेल. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध सुधारतील आणि तुम्ही एकमेकांशी मनमोकळे बोलाल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल आणि तुमच्या मनात जोडीदारसोबत चांगला वेळ घालवता येईल. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही उत्साही आणि निरोगी असाल. मानसिक शांतता लाभेल. आजचा दिवस प्रवासासाठी चांगला आहे, पण प्रवासाचे नियोजन नीट करा. एकूणच आज तुम्हाला खूप चांगलं सकारात्मक वाढेल. 12 ऑगस्ट हा दिवस कसा असेल? मानसिक आव्हाने आणि तणाव. आजचा दिवस तुमच्यासाठी थोडा आव्हानात्मक असू शकतो, कारण तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागेल. कामाच्या दिवशी त्या ठिकाणी काही अडचणी अचानक येऊ शकतात, त्यामुळे तुमचा कामावरचा ताण वाढेल. आर्थिक बाबतीत पैशांच्या व्यवहारात गोंधळ होऊ शकतो आणि खर्च वाढण्याची शक्यता आहे. यामुळे कोणती मोठी गुंतवणूक करू नका. कौटुंबिक जीवनात घरात वाद वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः नवरा बायको आणि मुलांसोबत गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे बोलताना काळजी घ्या. प्रेमसंबंधात गैरसमज वाढल्यामुळे ताण निर्माण होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला मानसिक ताण जाणवू शकतो, त्यामुळे शारीरिक थकवा येईल. गाडी चालवताना आणि प्रवास करताना विशेष काळजी घ्या. अशा परिस्थितीत संयम ठेवून खूप गरजेचे आहे. मित्रांसोबत बोलण्याने तुम्हाला थोडं बरं वाटेल. आता पाहूया 13 ऑगस्ट, शांतता आणि प्रगतीचा मार्ग.
आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे. गेल्या काही दिवसापासूनच ताण कमी होईल आणि तुम्हाला शांतताही मिळेल. कामाच्या ठिकाणी कामातील अडचणी दूर होतील आणि कामात प्रगती होईल. तुमच्या वरिष्ठ तुम्हाला मदत करतील, ज्यामुळे तुम्हाला यश मिळेल. आर्थिक बाबतीत तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. पैसे मिळवण्यासाठी नवीन मार्ग दिसतील. कौटुंबिक जीवनात घरात आनंदाचे वातावरण असेल. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध सुधारतील आणि जुने वाद मिटतील. प्रेमसंबंधात दोघे एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि नात्यात गोडवा वाढेल. आरोग्याच्या बाबतीत आज तुम्ही उत्साही आणि सकारात्मक असाल. नियमित व्यायामाने ध्यान केल्याने तुम्हाला फायदा होईल. जुनी अपूर्ण काम पूर्ण करण्याची आज चांगली संधी आहे, ज्याच्यातील सकारात्मक ऊर्जेमुळे आज तुम्हाला यश नक्की मिळेल. आता पाहूया 14 ऑगस्ट भावनिक वाद आणि घरातील तणाव. आजचा दिवस हा घरात वादविवाद आणि भावनिक ताण वाढणारा असेल. या घरगुती वादामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यास तुम्हाला कठीण जाईल. जरी तुमचा दिवस सामान्य असला तरी याच कारणामुळे आर्थिक बाबतीत कोणताही मोठा निर्णय घेण्यात आला, कारण घरातील ताणतणावामुळे घेतलेले निर्णय चुकण्याची शक्यता आहे आणि त्यांचे वाईट परिणामही होऊ शकतात. कौटुंबिक जीवनात विशेषतः नवरा बायकोमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून अचानक वाद मोठे होऊ शकतात, ज्यामुळे घरात तुम्हाला तणाव निर्माण होईल. तसेच मुलांसोबत संवाद साधतानाही तुम्हाला अडचणी येऊ शकतात. प्रेमसंबंधातही गैरसमज वाढल्यामुळे नात्यात दुरावा येऊ शकतो. या सर्व मानसिक ताणामुळे तुमच्या आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो आणि तुम्हाला शारीरिक थकवा जाणवेल. अशा परिस्थितीत तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न करा, कारण वाद घालण्याऐवजी समस्या सोडवण्यावर लक्ष द्या आणि घाईत कोणतेही निर्णय घेऊ नका. बोलताना खूप जपून शब्द वापरा, कारण तुमचे शेवटचे शब्द परिस्थिती आणखी बिघडू शकते. आता पाहूयात 15 ऑगस्ट दिवशी उत्साह आणि आनंद ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. कामाच्या ठिकाणी नवीन नोकरी किंवा प्रोजेक्टमध्ये यश मिळण्याची चांगली शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल आणि तुम्ही उत्साहाने काम कराल. आर्थिक कौटुंबिक जीवनात घरात शांतता आणि आनंदी वातावरण असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवाल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल आणि जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही उत्साही असाल, पण थोडी विश्रांती घेणे गरजेचे आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. तुमच्यातील सकारात्मक ऊर्जेमुळे आज तुम्हाला खूप चांगले वाटेल. 16 ऑगस्ट हा दिवस संघर्षाचा आणि सामना आणि यश. आजचा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुमचा आत्मविश्वास तुम्हाला यश मिळवून देईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीला मान्यता मिळेल. सहकार्य व मित्रांकडून तुम्हाला मदत मिळणार आहे. आर्थिक बाबतीत पैशांची गुंतवणूक करताना खूप सावध राहा. अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवनात घरात शांतता राहील आणि तुम्ही सगळ्यांसोबत चांगला वेळ घालवाल. प्रेमसंबंधात थोडा तणाव येऊ शकतो, पण तुम्ही तो संयमाने हाताळू शकाल. आरोग्याच्या बाबतीत आरोग्याची विशेष काळजी घ्या.
मानसिक आणि शारीरिक संतुलन राखणे गरजेचे आहे. तुमच्यासमोर काही अडचणी येतील, पण तुम्ही तुमच्या धैर्यामुळे आणि जिद्दीमुळे त्यातून बाहेर पडाल. सकारात्मक राहून आणि शांतपणे काम केल्यास तुम्हाला यश नक्की मिळेल. आता पाहूयात 17 ऑगस्ट आर्थिक अडचणी आणि भावनिक आव्हाने. आजचा दिवस तुमच्यासाठी फारच महत्त्वाचा आणि जरा कठीण असू शकतो, पण त्यात असेच एक मोठा किरण पण आहे. तुम्हाला सांगायचं आहे की आज तुमच्या घरी एक स्त्री येणार आहे, जी ब्रह्मदेवाचा आशीर्वाद घेऊन येते. तिच्या येण्याने तुमच्या आयुष्यातील संकटे आणि दुःख कमी होण्यास सुरुवात होईल. ती तुमच्या कुटुंबातील जुन्या नकारात्मक ऊर्जांना दूर करेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. तिच्या हातात काही खास वस्तू असतील, ज्या तुमच्या घराला ऊर्जा देत मनशांतीही पोचेल. तुमच्या आर्थिक अडचणी थोड्या वेळात वेगळ्या प्रकारे लवकर सुटतील, पण त्याआधी थोडा संयम बाळगायला हवे. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण येईल, पण त्या स्थानांमधून शक्ती मिळेल, ज्यामुळे तुम्ही आणखीनही मजबूत व्हाल. काही जवळच्या लोकांकडून धोका येऊ शकतो, पण ब्रह्मदेवाच्या कृपेने ते धोके नष्ट होतील. घरात अचानक काही खर्च येतील, पण त्यासाठी मुबलक उपाययोजना तयार होतील. कौटुंबिक जीवनात घरात ताणतणाव निर्माण होईल. नवरा बायकोमध्ये वाद होऊ शकतात. प्रेमसंबंधात गैरसमज वाढतील. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला मानसिक ताण आणि निराशा जाणवू शकते, पण ही स्त्री एकत्र येण्याच्या आणि नात्यांमध्ये प्रेम वाढण्याचा संदेश घेऊन येणार आहे. तिच्या शुभ हस्ते तुमच्या आयुष्यात जे काही दुःख, निराशा आणि मानसिक ताण आहे तो ताण तिथून निघून जाईल. आरोग्य आणि मनस्थिती सुधारण्यासाठी, चांगलं घालवण्यासाठी पर्वा करा. मोठ्या आर्थिक व्यवहारांपासून थोडा काळ दूर राहा आणि कुटुंबासोबत एकत्र राहून संकटांना सामोरे जा. सकारात्मक विचार आणि श्रद्धेने तुम्ही वाढणार आहात. त्या काळातून नक्कीच बाहेर पडाल. ही स्त्री तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि नवी प्रकाश घेऊन येणार आहे. तिच्या आशीर्वादाने सगळ्या अडचणी पसार होतील आणि तुम्हाला सुखमय आयुष्य मिळेल असा विश्वास ठेवा. कुंभराशी वायुतत्वाची आणि शनिग्रहाची आहे. त्यामुळे कुंभराशींचे लोक खूप हुशार, बुद्धिमान आणि तर्कशुद्ध स्वभावाचे असतात. परंतु शनिग्रहामुळे त्यांना आयुष्यात संघर्ष, अडचणी आणि कठोर परिश्रमांना सामना करावा लागतो. परंतु त्यातून अधिक मजबूत आणि शहाणे होते. तरीही भगवान शिव आणि शनिदेव यांची पूजा या राशीसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी संकटांपासून संरक्षण मिळवण्यासाठी आणि जीवनात सकारात्मकता वाढवण्यासाठी खालील धार्मिक उपाय नियमित करणे आवश्यक आहे. प्रतिदिन ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानानंतर घराच्या मंदिरात दीप प्रज्वलित करा आणि भगवान शिव यांची पूजा करा. शिवलिंगावर जल अर्पण करा, चंदन अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा सकाळी आणि संध्याकाळी अधिकाधिक 108 वेळा जप करण्यात यावा. यामुळे मानसिक शांतता आणि ऊर्जा वाढते. शनिदेवाची पूजा शनिवारी करा आणि शनिदेवाला तीळ, गुळ, कडुलिंब आणि कडू औषध अर्पण करा. शनिदेवाच्या आरती शनी महिमान स्तोत्र वाचणे हितकारक ठरते. पूजा करताना शनिदेवाच्या डोळ्यात पाहू नका आणि त्यांच्यासमोर थेट उभे राहू नका. घराच्या मुख्य दरवाजाजवळ बिल्वपत्राचे झाड लावा आणि देवाऱ्यात बेलपत्र लावल्यास शुभ फळ प्राप्त मिळते. शनिवारच्या दिवशी निळे किंवा काळे कपडे तीळ, चप्पल किंवा घोंगडे गरजू व्यक्तींना दान करा, जेणेकरून शनिदेवाचा आशीर्वाद कायम राहील. वास्तुशास्त्रात सल्ल्यानुसार घरातील पूज्यस्थळाची पवित्रता राखा, घर सुगंधी ठेवा आणि आवश्यकतेनुसार घराचे वास्तुपरीक्षण करून दोष दूर करा. यामुळे कुंभराशींच्या लोकांना जीवनात आर्थिक स्वास्थ्य व धनवृद्धी होण्यास मदत होते. हे ध्यान तुम्ही उपाय मनापासून आणि नियमित केल्यास कुंभराशींच्या लोकांच्या आयुष्यात संकट कमी होतात, मानसिक त्रास दूर होतो आणि जीवनात फिरतात असे समृद्धी येते. संयम आणि श्रद्धा ठेवून भगवान शिवशनी देव, हनुमान आणि गणपतीची आराधना केल्यास काळजी घेते आणि अडचणींवर मात करता येते. या उपायामुळे तुमचे मनोबल वाढेल, संकट दूर होतील आणि उज्ज्वल भविष्य बनवण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.